जिल्हा परिषद पालघर, पंचायत समिती जव्हारच्या वतीने आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय पंचायत राज दिन आरोग्य भवन हॉल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती जव्हारचे गट विकास अधिकारी दत्तात्रय चित्ते, सहाय्यक गट विकास अधिकारी संदेश दुमाडा, कृषी अधिकारी प्रशांत पाटील, प ग्रामपंचायत विस्तार अधिकारी मनोहर उमतोल व इतर विस्तार अधिकारी व महिला अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या सुरुवातीला माननीय श्री गटविकास अधिकारी दत्तात्रय चित्तेसाहेब यांनी पंचायत राज दिनाचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगितले. तसेच यावेळी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने पंचायत राज दिनाची प्रतिज्ञा घेण्यात आली.
माझ्या देशाच्या लोकशाही व्यवस्थेवर निष्ठा ठेवून आज पंचायत राज दिनाच्या निमित्ताने पुढील प्रतिज्ञा करतो की मी माझ्या गावाच्या विकासासाठी सदैव जागरूक राहीन व सकारात्मक सहभाग देईन.
पुस्तक ठेव, पुस्तक पुस्तक ठेव, पुस्तक पुस्तक.
मी ग्रामसभा व ग्रामपंचायतीच्या निर्णय प्रक्रियेत सक्रियपणे सहभागी होईन. मी पारदर्शक व जबाबदार प्रशासनासाठी आवाज उठवीन व सहकार्य करीन. मी भ्रष्टाचार, भेदभाव आणि अन्यायाविरोधात ठामपणे उभा राहीन. मी स्वच्छता, शिक्षण, आरोग्य, पाणी, पर्यावरण आणि स्त्री पुरुष समानता यासाठी सजग नागरिक म्हणून कार्य करीन. मी पेसा कायदा आणि सार्वजनिक स्वराज्य संस्थांच्या अधिकारांची माहिती घेईन व इतरांनाही जागरूक करेन.
गावाचा सर्वांगीण विकास हा माझा हक्कही आहे आणि कर्तव्यही, हे मी लक्षात नेहमी लक्षात ठेवेन. जय ग्रामसभा, जय लोकशाही, जय भारत. धन्यवाद.
त्यानंतर तालुका व्यवस्थापक पेसा मनोज कांबडी यांनी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांना ग्रामपंचायत पंचायतस्तरीय विभागातील नऊ संकल्पना व सतरा ध्येय याविषयी उपस्थित सर्व अधिकारी यांना याचे महत्त्व पटवून सांगितले. त्यानंतर देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या लाईव्ह प्रोग्रामचे या ठिकाणी प्रक्षेपण दाखवून उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणाचा या ठिकाणी अनुभव घेतला व यातून पंचायत राज दिनाचे महत्त्व या संबोधनातून महत्त्व पटवून सांगितले.
रेल इंफ्रास्ट्रक्चर के इन विभिन्न कार्यों से बिहार में रोजगार के नए मौके बनेंगे। आज राष्ट्रकवि रामधारी सिंह दिनकर जी की पुण्यतिथि भी है। मैं उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं। साथियों, बिहार वो धरती है जहां से पूज्य बापू ने सत्याग्रह के मंत्र का विस्तार किया था। पूज्य बापू का दृढ़ विश्वास था कि जब तक भारत के गांव मजबूत नहीं होंगे, तब तक भारत का तेज विकास नहीं हो पाएगा। देश में पंचायती राज की परिकल्पना के पीछे यही भावना है। बीते दशक में पंचायतों को सशक्त करने के लिए एक के बाद एक कदम उठाए गए। टेक्नोलॉजी के माध्यम से भी पंचायतों को मजबूत किया गया। बीते दशक में दो लाख से ज्यादा ग्राम पंचायतों को इंटरनेट से जोड़ा गया।
साढ़े पांच लाख से ज्यादा कॉमन सर्विस सेंटर्स गांवों में बने. पंचायतों के डिजिटल होने से एक और फायदा हुआ.